तर नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आहे उज्जैनला, जे तुम्ही आधी बघितलं की महाकालेश्वराचं दर्शन घेतलेलं, खूप सुंदर असं झालेलं. तर आता आम्ही इथलेच काही पॉईंट्स बघतोय, जिथे आहे काळभैरवनाथचं मंदिर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे की इथला देव ड्रिंक करतो, म्हणजे की दारू पितो. तर प्रसादाला सगळ्यांना दारू आतमध्ये घेऊन जायचे, म्हणजे देवाला पण हार फुलं नेतो, त्यासोबत दारू पण घेऊन जायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ऐकले की प्रसादमधून आपल्याला पण सेवन करायचं आहे. तर मला ह्या गोष्टीचं लय हसायला येतं, म्हणून मी तुम्हाला सांगते की असंच पुढे कंटिन्यू करा की काळभैरवनाथचं कसं आहे.
मी किती किती घेते मी बघू.
हा, तर मी किती घेते, किती बाटल्या मी घेणार आहे, हे असंच पुढे कंटिन्यू बघा. चला, सगळ्यांच्या फुलांच्या त्या ताटांमध्ये दारूच्या बाटल्या बघा. आणि जिथे
आणि इकडं सगळे वाईन शॉपचे दुकान आहेत.
हा, प्रत्येक दुकानात
गर्दी एवढी मोठी गर्दी आहे आणि हे इथं पोरं दोन दिसत बी नाही त्यात. कशी वाटले?
हा, तिकडे एवढी नव्हती, पण आता इकडे खूप जास्त आहे. असं काय
कशी आहे गर्दी?
लय गर्दी आहे. शंभू खाली उतरायचं बाईच्या.
मंगलधाम,
मंगलधाम ऍक्च्युली ह्याचं एक मोठं मंदिर आहे ते बाजूला, ते खूप सुंदर आहे, ते पण दाखव.
ते मंगलनाथ आणि हे मंगलधाम.
मंगलनाथ आणि हे मंगलधाम का तिथे खूप मोठी लाईन आहे.
ते तिथं लय मोठी लाईन आहे.
आणि शंभू आणि परी जाम वैतागलाय. शंभू म्हणतोय इथल्यापेक्षा, परी म्हणते इथल्यापेक्षा बीचवरती गेलेलं बरं. असं तर पोरं जाम वैतागली, तर आता लाईनला नाही थांबणार. आणि जाम ऊन आहे इकडे, खूप ऊन आहे. सकाळी रात्री खूप थंडी होती, पण आता जाम ऊन लागतंय. आता आम्ही अन्नदानाचं काय ते अन्नक्षेत्राचं कुपन घेतलंय. आणि इथं बघा अशावाल्या मूर्ती आहेत, खूप छान आहे. काय बाबू, महिषासूर असतो, वध करतोय बघ ना. असं खूप छान छान बनवलेलं आहे. ऍक्च्युली आम्ही सगळं फिरून परत इथे आलो रिटर्न. म्हटलं देवाच्या दारात आलोय तर प्रसाद तर घेतलाच पाहिजे. तर त्याच्यानंतर आम्हाला ह्या गोष्टी दिसतात. तर बघा इथं 7 ऋषींच्या मूर्ती आहेत आणि खूप छान आहे. हे वध करतोय ते. बरं चला मम्मींची इच्छा आहे की एवढ्या लांब आलोय ते हे बघूनच जायचं, तसं जायचं नाही. इकडे बघा यांचं काय चाललंय, परत येणार नाही. चला. <laughs> हा हा, तर महाकालचा प्रसाद एवढा सुंदर आहे ना, खूप मस्त, तुम्ही बघू शकता.
काय काय एवढे डाळ, दोन भाज्या, भजी, पुरी, भात आणि स्वीट आहे.
आवर.
खूप सुंदर आहे. मस्त झालं, उज्जैनचं दर्शन झालं. आता उज्जैन मधून आमचं चेकआउट.
हा बघा.
सो हा, चला, बोला की.
बोला.
बोला बोला
श्री महाकाल महाराज
की जय.
जय.
की जय.
आणि इकडे आता अभ्यास चाललाय.
हा, हे मॅडमचं चाललंय अभ्यास.
आणि माझं खेळायचं खेळाय.
गेम खेळायचा. वा वा, very nice.
Very nice, very nice.
Good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता आम्ही आलोय आज ओंकारेश्वरला. तर इकडं बघा, ओंकारेश्वरचं खूप छान आहे. ॲक्च्युली नदी आहे, नदीच्या ह्याच्यातून जायचं असतं बोटेतून. पण विषय असा आहे की आम्ही आलोय ब्रिजवरती, तर बघूयात आता जातानाच नदीच्या बोट्यातून जाऊयात. तर आता खूप सारी इथं मंदिर आहेत अशी छोटी मोठी. मेन मंदिर तुम्हाला मी दाखवते पुढं. कसलं सही वाटतंय ना.
मला वाटतं हे घेत नसेल ना.
हा, इथं येत असतील, झोपत असतील आणि आंघोळ करत. <laughs> गर्दी तर एवढी जाम तुफान आहे. आणि तुम्ही इकडं साईडला बघू शकता, एवढं भारी आहे ना. फुल नदी बिदी, बोटिंग. बोटिंग मधून यायचंय पण पप्पा नको म्हणतात, हाय ना पप्पा?
इकडे चपल्या ठेवल्या असते ते चालले असते.
कुठं? अहो पण आपण जाताना तिकडून जाणार.
अरे एक जण कोणी बी आला असतं घेऊन गेलं असतं.
हा हा, तेवढं आहे, तेवढं आहे.
तिकडे ते बोलत्यात जाणार आहे.
जाऊ दे आता, काय होईल ते होईल. इथं चपल्यांचा विषय चालू आहे कारण खूप गर्दी आहे. बघा इकडं लाईन केवढी मोठी लागली. तर आता आम्ही आलोय ओंकारेश्वरला. जाताना बोटिंगनी जायचं ना?
बघू आता कसं काय होतं.
त्यांना बोटिंगनी नाही जायचं आणि बोटिंगनी लय भारी वाटतं इथं बघताना. मंकी इकडं एवढे मोठे मंकी दिसत आहेत ना, आणि ह्यो कसा बसलाय ना मंदिरावरती. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, देव आहे पण इकडे एवढं खराब आहे ना, फुल कचरा बिचरा पडलाय बघा सगळीकडून, बाटल्या बिटल्या असलंच आहे. गेलं बाई हा बस. हर नमः शिवाय. एवढी भूक लागली की प्रसादावर ताव मारलाय. कंप्लीट 2 तास झाला आमचं दर्शन चाललंय. आणि शंभू परीचे तोंड इतकी बारीक झालेले की जाम त्यांना भूक लागली, कारण आतमध्ये गेलं तर काही खायलाच नव्हतं. आता प्रसादच जेवणासारखं खातात. होय परी?
तुम्ही इंस्टाला व्हिडिओ बनवता.
काय खुश का? कुठे आलं देवदर्शनाला की ह्याच हिचं आणि शंभूचं पहिले हे चालू होतं. आता हिली घेतली पर्स, बँगल्स, असं काय काय आहे ना. शायनिंग शायनिंग मारायला पाहिजे एका पोरीला. ओंकारेश्वरला नेहमीप्रमाणे शॉपिंग झाली आणि इथं आता नदीचं दर्शन घ्यायला चाललोय. ऍक्च्युली मला जायचं होतं, बोटिंग करायची होती, पण बोटिंगसाठी दादा जाऊन बसलेत गाडीत, ते तर नाही येत. म्हणून आता फक्त नदीचं दर्शन घ्यायचं. एक हातपाय म्हटलं धुवून जावं ऍटलिस्ट.
स्वाद आलं वाटतंय थंडा थंडा ना. होय परी, ही पोरीला तर पर्स पर्स शिवाय काय नाही विषय. तर आता इथं फक्त पाय धुतलेत आणि ह्यांची इच्छा आहे बोटिंग करायची, पण आता बोटिंगला नाहीये चान्स, ऑलरेडी खूप सारा उशीर झालाय. तर इकडे समोर आहे ओंकारेश्वरचं मंदिर, तर इथे उतरून असं बोटिंगने पलीकडे पण जाता येतं. आम्ही गेलेलो ब्रिजवरून, पण इथं पण जाता येतं. हात लावा. हा सोडा. जय गंगा मैया, गंगा मैया की जय. तर बघा आता आम्ही म्हणजे ओंकारेश्वरवरून चेकआउट केलंय आणि आता रोडला थांबलोय. ऍक्च्युली तिथं आम्ही खूप सारा नाश्ता केलेला, आलूचे पराठे वगैरे असं बरंचसं काही. तरी पण पोरांना परत एकदा भुका लागल्यात आणि मेन आता हायवेला आहे, हॉटेल खूप सारे आहेत, तरी पण म्हटलं खूप सारं मी मटेरियल घरनं घेऊन आलेलं, तर काहीतरी करून हा दाखवायचं. तर आता आम्ही मस्त अशी केली आहे ओली भेळ. पप्पा खातात, कशी झाली पप्पा? छान, शंभूच्या भाषेत मस्त. आणि परीला आणि शंभूला इथं खूप सारी बॉबी तळली आहे आणि परीला खायची होती पाणीपुरी, तर मी रेडीमेड पाणीपुरीचं पॅकेट आणलेलं, जे मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलेलं, असं वाल्या पुऱ्या होता. तर त्याच्या फुगवल्यानंतर अशा झाल्यात. आता तिच्या पुरती पाणीपुरी फक्त केली आहे, जास्ती नाही केली. आणि बॉबी तळली आणि हे हा भेळ स्नॅक्स चालू आहे म्हणजे थोडक्यात. मिरची का टाक थोडीशी.